मित्रांनो नमस्कार. राजकारणात समाजकारणाचा पांढरा शुभ्र अंगरखा पांघरून झुंडशाहीच्या हातात सत्तेची सूत्र गेली की चांगुलपणाच्या वर्तणुकीची हद्दपारी ही अटळ असते. त्यामुळे राजकारणात कोण काय आणि कसा बोलेल याचा मात्र नेम नसतो, किंबहुना नेमकं काय बोललं जाईल हेही सांगता येत नाही. चांगलं बोलणं आणि विशेषतः विरोधकांच्या बद्दल आदरपूर्वक बोलणं हे राजकारणामध्ये अलीकडच्या काळात घडताना दिसत नाही. एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्याबद्दल भूमिका पटत नसेल तर त्यावर आदरपूर्वक बोलणं ही सार्वजनिक जीवनातील, राजकीय जीवनातील साधी सभ्यता आहे. परंतु ही साधी सभ्यता ही खुंटीवर टांगली जातात, किंबहुना ही साधी सभ्यता पाळण्याचं संकेत सुद्धा अलीकडे राजकारणामध्ये दिसत नाही, किंबहुना त्या संकेत हे हद्दपार केले जातात. पण ते पाळतील ते राजकारणी कसे? मी आज मात्र एव्हाना आपल्याशी बोलतोय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सामनाचे कार्यकारी संपादक असलेले शिवसेना नेते संजय राऊतांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी बोलतोय. आज कुठल्या तरी महाराष्ट्र शासनाच्या एका पर्यावरणाच्या संबंधित कार्यक्रमाचे वृत्त मी आज सकाळी बघितलं आणि त्या वृत्तामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य ऐकलं आणि ते वक्तव्य ऐकल्यानंतर अक्षरशः मनामध्ये चीड आणि सात्विक संताप तयार झाला. त्या वक्तव्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात, बांबू हा वृक्ष महत्त्वाचा वृक्ष आहे आणि बांबूतून मात्र ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे बांबूची लागवड महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर केली पाहिजे. याशिवाय जे सकाळी उठून आपला भोंगा वाजवतात त्या प्रवृत्तींना मात्र बांबू लावला गेला पाहिजे. अर्थातच मुख्यमंत्री महोदयांचं हे विधान हे सरळ सरळ सामनाचे संपादक असलेल्या संजय राऊतांच्या दिशेने होतं, हे मात्र एव्हाना सांगण्याची आवश्यकता नाही. तथापि हे विधान एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदे म्हणून केलं असलं तर चालू शकलं असतं, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून केलेलं हे विधान हे महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला शोभणारं निश्चित नाही. मुख्यमंत्री बोलल्यावर संजय राऊत शांत बसतील ते एव्हाना संजय राऊत कसले? संजय राऊत हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वाचाळवीर म्हणून प्रसिद्ध आहेत. त्याहीपेक्षा संजय राऊतांची जीवा ही सर्पजीवा आहेत. त्यामुळे संजय राऊतांनी गप्प बसणं म्हणजे भाकड गायकून दुधाची अपेक्षा करण्यासारखं आहे. राऊतांनी पलटवार म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा समाचार घेताना वापरलेली भाषा ही मात्र निश्चितपणाने सभ्यतेच्या मर्यादा ही ओलांडणाऱ्या मर्यादा होतात.
राऊत आप त्यावर म्हणतात, लोकसभा निवडणुकीला महायुतीला बांबू घातलाय आणि हाच बांबू विधानसभेला आम्ही मात्र आरपार घालू. हा बांबू इतका आतमध्ये जाईल की विचारू नका. हे संजय राऊतांचं वक्तव्य पाहिल्यावर राजकारणी म्हणून आपले राजकारणी किती थिल्लर आहेत याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाहीत. सत्तेच्या राजकारणामध्ये सत्ता आणि संपत्तीतून लहान मेंदूमध्ये सत्तेचा अहंकाराचा कचरा साचला की संयम आणि जबाबदारीचं मोल हे नष्ट होतं. याची प्रचिती ही शिंदेच्या विधानाने जेवढी आली तेवढीच प्रचिती ही संजय राऊतांच्या विधानाच्या निमित्ताने महाराष्ट्रासमोर काल आलेली आहेत. अजून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांना साडेतीन तीन महिने बाकी आहेत. पुढील विधानसभेच्या निवडणुका ह्या कुठल्या पातळीवर होतील, किंबहुना पुढील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजकीय धुळवड आणि राजकीय चिखलफेक हे कुठल्या प्रचाराला प्रचाराची पातळी ही घाल घालावू शकते याची चुणूक काल एकनाथ शिंदेच्या विधानाने आणि संजय राऊतांच्या गलिच्छ विधानाने ही जाणवल्याशिवाय राहत नाहीत. मग या शिवराळ व सलित गलिच्छ टीकेतून मला मात्र एक आठ दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी केलेलं वक्तव्य आठवलं. उद्धव ठाकरेंनी केलेलं वक्तव्य हे एका संयुक्त पत्रकार परिषदेत केलेलं होतं. एरवी उद्धव ठाकरेंचं भाषण आणि उद्धव ठाकरेंची बायकी टोमणे हे मलाच काय महाराष्ट्रातील कुठल्याही नागरिकाला ते आवडत नाहीत. काही लोक त्याला अपवाद असू शकतात, पण गेल्या आठ दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंना पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर तो प्रश्न पत्रकारांनी विचारला असताना महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गटाने सर्वात जास्त जागा लढवून देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्त जागा निवडून आलेल्या आहेत, हे कसं काय या प्रश्नावर उद्धव ठाकरेंनी दिलेलं उत्तर हे महाराष्ट्राच्या राजकारणामधील अतिशय प्रतिभासंपन्न राजकारणाचा दर्जा दर्शवणारं उत्तर होतं. उद्धव त्या पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना म्हणाले, बहरला पारिजात माझ्या दारी, फुले पडत का पडते शेजारी. आणि पारिजात जरी बहरला असला, फुले जरी शेजारी पडत असले तरी पुढच्या काळामध्ये पारिजातकाला खत पाणी घालण्याचं काम मी करतच राहणार. पारिजातकाच्या संदर्भात केलेलं ग दी माडगुळकरांच्या गीतातील हे बोल उद्धवजींनी सांगून महाराष्ट्रातील दिलखुलास व खिलाडू वृत्तीच्या राजकारणाची उंची या ठिकाणी वाढवलेली आहेत. आणि सुसंस्कृत महाराष्ट्रातील राजकारणातील हेच खरं मांगल्य आहेत आणि हेच खरं रा- महाराष्ट्रातील राजकारणाचं पावित्र्य आहे, हे या ठिकाणी अधोरेखित उद्धवजींच्या वक्तव्यातून झाल्याशिवाय राहत नाहीत.
राजकारण करताना तुमचा विचारांचा दृष्टिकोन हा कुठल्याही शालेय पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमात हा नसतो, तर तुमचा विचारांचा दृष्टिकोन हा तुमच्या भूमिकांमध्ये असतो. आणि ही भूमिका महाराष्ट्राने, चांगली भूमिका महाराष्ट्राने मागच्या काळामध्ये ही जपलेली आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ते पृथ्वीराज चव्हाण, अगदी देवेंद्र फडणवीसांपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाला सुसंस्कृत राजकारणाची परंपरा ही लाभली आहे. वैयक्तिक आयुष्यात संजय राऊत आणि एकनाथ शिंदे हे कसेही आणि काही बोलले तरी चालेल, काही बरळले तरी चालेल, पण घटनात्मक जबाबदारी असताना तेव्हा मात्र नैतिकतेची भाषा ही पाळलीच पाहिजे. गावातील नाक्या नाक्यावर बोलली जाणारी भाषा जर आमचे लोकप्रतिनिधी जाहीरपणाने पत्रकार परिषदेमध्ये बोलत असतील किंवा टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर बोलत असतील तर ते महाराष्ट्रातील जनतेचं दुर्दैवच म्हणावं लागेल. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे शाखा प्रमुख नाहीत. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे एखादे विभाग प्रमुख देखील नाहीत. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे फक्त आपण राजकीय कुरघोडीतून बोलून मोकळं मुख्यमंत्री महोदयांना होऊन चालणार नाहीत. यापूर्वी देखील मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं हे एकनाथ शिंदेचं विधान हे रसिक प्रेक्षकांना आठवत असेलच. एकनाथ शिंदे काल राऊतांबद्दल बोलताना निश्चितपणाने चुकले आहेत, पण एकनाथ शिंदे चुकत असताना संजय राऊतांनी देखील त्याची री ओढणं हे मात्र निश्चितपणाने शोभणारं नाहीत. कुत्रं जर आपल्याला चावलं असेल तर आपण कुत्र्याला चावायचं नसतं, याचं भान संजय राऊतांनी ठेवायला हवं होतं. यापूर्वी तुम्ही मा महाराष्ट्राच्या सकाळच्या पत्रकार सकाळी घेतलेल्या अनेक पत्रकार परिषदेमध्ये सकाळच्या भोंग्यांमधून संजय राऊतांनी उधळलेली फुली फुले ही महाराष्ट्राने अनेकदा अनुभवली आहे. आणि ही अनुभवत असताना संजय राऊतांनी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवण्यासारखी आहे. संजय राऊत हे निव्वळ राज्यसभेचे खासदार नाहीत, तर एका दैनिकाचे कार्यकारी संपादक देखील आहेत. आणि संजय राऊतांना हे देखील माहीत आहे की सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो, तर सुगंध मात्र हा शब्दांनाही असतो, सुगंध मात्र हा शब्दांच्या भूमिकेला असतो. हे संपादक असलेल्या संजय राऊतांना अजिबात सांगण्याची आवश्यकता नाहीये. राऊतजी, एकनाथ शिंदे आणि संजय राऊत तुमच्या शब्दांच्या शस्त्रांनी तुम्ही एकमेकाला घायाळ केल्याची आत्मप्रौढी जरूर राहा, खुशाल राहा, पण तुमच्या बांबू घालण्याच्या आणि बांबू लावण्याच्या ज्या गलिच्छ भाषा, ज्या शेरेबाजींनी महाराष्ट्रामध्ये काल जो धुमाकूळ घातलेला आहे त्यातून मात्र तुम्ही संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना घायाळ केला असलं तरी आणि राऊतांनी जरी शिंदेंना घायाळ केला असलं तरी महाराष्ट्रातील समाजमन हे मात्र काल घायाळ झालेलं आहेत, हे मात्र विसरता येणार नाहीत. संजय राऊतांनी आणि एकनाथ शिंदेंनी वाह्यात आणि वाचाळवीर बोलण्यापेक्षा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, महाराष्ट्राच्या राजकारणाचं पावित्र्य आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं मांगल्य हे जपलं गेलं पाहिजे. ते मांगल्य यशवंतराव चव्हाणांपासून तर पृथ्वीराज चव्हाणांपासून पर्यंत आणि देवेंद्र फडणवीसांपर्यंत महाराष्ट्राने तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आहे, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.